फिर्यादी नामे स्वप्नीला गोविंद राठोड, राहणार साईनगर, कुसुंबा, तालुका जिल्हा जळगाव यांनी त्यांच्या मालकीचा नऊ लाख रुपये किमतीचा अशोक लेलँड कंपनीचा छोटा हत्ती मालवाहू वाहन क्रमांक एम एच एकोणावीस सी एक्स शून्य तीन नव्वद हे दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता घरासमोर लावले असता दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता त्यांना सदर मालवाहू वाहन चोरी गेल्याबद्दल लक्षात आलं. त्यांनी एम I D C police स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. वाढत्या वाहन चोरींना आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी चोरीच्या गुन्ह्यांबाबत सखोल तपास करण्याकामी पोलीस स्टेशनला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. त्याप्रमाणे सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी जाऊन आजूबाजूच्या परिसरात माहिती घेणं, सीसीटीव्ही तपासण्याबाबत अप्पर पोलीस अधीक्षक जळगाव अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी जळगाव उपविभाग संदीप गावित यांनी एम I D C police स्टेशनला सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे M I D C police स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी सदर गुन्ह्याच्या तपासकामी पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, police Naik Kishor Patil, police constable Yogesh Ghuge, Siddheshwar Dapkar, Nitin Thakur अशांना नेमून सदर गुन्ह्याची सीसीटीव्ही पडताळणी कामे केली. त्याचप्रमाणे सदर गुन्ह्याच्या घटनास्थळावरील सीसीटीव्ही बारकाईनं तपासले असता सदर गुन्ह्यातील वाहन चोरी करताना आरोपितानं ओळख पटू नये म्हणून तोंडावर मास्क लावून बनावट चावीनं वाहनाचं लॉक उघडून वाहन सुरू करून नेल्याचं दिसत होतं. तरी सदर चोरी ही ओळखीच्याच व्यक्तीनं केलेली असावी असा दाट संशय पोलिसांना आल्यानं त्या दिशेनं तपास सुरू केला. पोलीस कॉन्स्टेबल सिद्धेश्वर डापकर यांना गोपनीय माहिती मिळाली की सदरचं वाहन हे इसम नामे असरार शेख मुख्तार शेख वय पंचवीस, मुस्ताक हसन सय्यद वय बेचाळीस, दोन्ही राहणार अक्सानगर, मास्टर कॉलनी, जळगाव यांनी केलेली असून आरोपी मुस्ताक सय्यद हा फिर्यादी स्वप्नील राठोड यांच्याकडून भाड्याने नेहमी वाहन नेत असे. त्यानंच बनावट चावी बनवून त्याचा मित्र असरार शेख याच्या मदतीनं सदर वाहन चोरी करून नेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार वरील पोलीस तपास पथकानं दोन्ही आरोपितांना पळून जाण्याची संधी न देता घरातून दिनांक आठ दोन दोन हजार पंचवीस रोजी ताब्यात घेतलाय. सदर आरोपितांची न्यायालयाकडून पोलीस कस्टडी घेऊन सखोल चौकशी करता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्यानं त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेली मालवाहू वाहन छोटा हत्ती हस्तगत करण्यात आला. सदर आरोपितांना न्यायालयाकडून दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस पावेतो पोलीस कोठडी देण्यात आली. सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, police Naik Kishor Patil, police constable Yogesh Ghuge करीत आहे. सदर गुन्हा हा पोलीस अधीक्षक जळगाव महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक जळगाव अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी जळगाव उपविभाग संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली एम I D C police स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, पोलीस नाईक किशोर पाटील, पोलीस कॉन्स्टेबल योगेश घुगे, सिद्धेश्वर डापकर, नितीन ठाकूर अशांनी उघडकीस आणलाय. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, जळगाव.